नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना जी मित्रांनो वाट होती ती वाट होती 1 एप्रिलची आणि 1 एप्रिलला कांद्यावरील जे 20% निर्यात शुल्क आहे हे संपूर्णपणे हटणार आहे आणि त्यासाठीच बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपला कांदा हा मित्रांनो 1 एप्रिलपर्यंत रोखला होता. आता उद्या 1 एप्रिल आहे आणि उद्यापासून कांद्यावरील जे 20% निर्यात शुल्क आहे हे आता शून्य होणार आहे आणि त्यामुळेच उद्या काय बाजारभाव निघू शकतात या मित्रांनो, कांदा निर्यात शुल्क हटण्याचा कांदा बाजारभावावर काय परिणाम पडू शकतो याचीच माहिती घेण्याचा प्रयत्न मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये आज मित्रांनो करणार आहोत. आणि त्यासोबतच उद्या मित्रांनो कांद्याची आवक कशी असेल याच्यावरही बाजारभावाचं गणित हे मित्रांनो डिपेंड राहणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकरी बांधवांजवळ मित्रांनो हा व्हिडिओ आपला नक्की शेअर करा. मित्रांनो बघा, मी तुम्हाला माझ्या भागातील उदाहरण देऊन सांगतो. आमच्या भागात शेतकरी कांदा कापून थेट व्यापाऱ्यांना विक्री करत होते. आमच्या भागात मित्रांनो 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपयापर्यंत कांदा हा थेट शेतामधून विकल्या जात होता. पण मित्रांनो ज्या दिवसापासून म्हणजे जवळपास 22-23 मार्चला 23 याच मित्रांनो तारखेच्या आसपास सरकारने घोषणा केली की 1 एप्रिलपासून जे कांद्यावरील 20% निर्यात शुल्क आहे हे हटवल्या जाणार आणि तेव्हापासून शेतकरी बांधवांमध्ये चर्चा रंगल्या त्या म्हणजे कांदा बाजारभाव वाढीच्या आणि त्यामुळेच 1 एप्रिलनंतर कांद्याला चांगला बाजारभाव मिळेल आणि आपल्यालाही त्यामुळे दोन पैसे शिल्लक मिळतील या आशेने जो मित्रांनो कांदा विकण्यास हा शेतकऱ्यांचा चालू होता तो कांदा मित्रांनो कुठंतरी शेतकऱ्यांनी कमी केला किंवा मित्रांनो बंद केला. त्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांची जी नजर आहे हे आहे मित्रांनो 1 एप्रिलवर. त्यामुळे उद्या जेव्हा मित्रांनो आता बऱ्याचशा बाजार समित्या उद्या ह्या खुलू शकतात, त्यामुळे उद्या मित्रांनो आवकेचा जो विस्फोट आहे हा मित्रांनो होईल का असा मित्रांनो एक प्रश्न सध्या उभा राहिलेला आहे. मित्रांनो बघा, उद्या जर आवक जर मित्रांनो कंट्रोलमध्ये असली आणि जर मित्रांनो थोडीशी 10% 20% जरी मित्रांनो आवकेत वाढ झाली तरीही मित्रांनो उद्या निर्यात शुल्क हे 20% मित्रांनो झिरोवर येत असल्या कारणाने थोडी आपल्याला कांदा बाजारभावात तेजी ही मित्रांनो पाहायला मिळणार आहे.
पण जसे मी तुम्हाला पहिले सांगितलं की सर्व शेतकऱ्यांचं लक्ष होतं 1 एप्रिलवर. सर्व शेतकऱ्यांनी आपल्या मित्रांनो जे कांदा विक्रीचं नियोजन आहे हे 1 एप्रिलच्या पुढे केलं होतं. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी 1 एप्रिलच्या हिशोबानं आपल्या गाड्याची लोडिंग केली. व्यापाऱ्यांनी पण मित्रांनो त्या 1 एप्रिलनुसारच कांद्याची खरेदी केली, ते शेतकऱ्यांच्या मित्रांनो शेतातून केली आणि त्याद्वारे 1 एप्रिल ही मित्रांनो डोळ्यासमोर ठेवून गाड्यांची लोडिंग मित्रांनो बऱ्याच प्रमाणात झालेली आहे. हे मित्रांनो चित्र आमच्या भागातलं आहे. आमचा भाग म्हणजे मित्रांनो बघा बुलढाणा, अकोला, त्यासोबत मित्रांनो थोडंसं मित्रांनो नाशिकहून दूर येते. नाशिकच्या तुलनेत जास्त कांदा नाही आहे, पण तरीही मित्रांनो मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवड आमच्या भागात झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो इथे एका हिशोबानं कांद्याची लोडिंग करणं हे मित्रांनो सुरू आहे. त्यामुळे 1 एप्रिलला जर का मोठ्या प्रमाणात मित्रांनो आवक जर वाढली तर जे 20% निर्यात शुल्क हटण्याचा फायदा आहे हा कितपत शेतकऱ्यांना होईल याच्यात मित्रांनो प्रश्नचिन्ह आहे. मात्र जसे जसे मित्रांनो दिवस हे पुढे जातील मित्रांनो, ज्या प्रमाणात एप्रिल महिना हा ज्याप्रमाणे पुढे जाईल आणि कांद्याची आवक ही मित्रांनो कंट्रोलमध्ये येत जाईल आणि त्यानंतर नक्कीच या 20% निर्यात शुल्क हटण्याचा फायदा हा शेतकरी बांधवांना होईल. म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगणं एकच आहे की उद्यापासून कांदा निर्यात शुल्क हटत आहे, म्हणून उद्याच किंवा मित्रांनो येणाऱ्या 2-3 दिवसातच कांदा विकायची घाई करू नका. बाजारभाव वाढले तरी मित्रांनो ते एक दिवसातच काही मित्रांनो 400 आणि 500 रुपयांनी वाढणार नाहीत. आणि जरी बाजारभाव जर मित्रांनो, बाजारभाव तर मित्रांनो मला नाही वाटत की आता याच्यापेक्षाही बाजारभाव डाऊन होतील, पण जर का मित्रांनो असं काही झालं तर मित्रांनो काही एका दिवसातही काही मित्रांनो मोठ्या प्रमाणात बाजारभाव पडणार नाही आहेत. त्यामुळे मित्रांनो हे 20% निर्यात शुल्क हटण्याचा फायदा होईल, नक्की होईल. नाही काही तर मित्रांनो 100-200 रुपयांनी बाजारभाव वाढतील, परंतु एका दिवसातच मित्रांनो सर्व कांदा विकायची घाई करू नका. आवकेवर नियंत्रण ठेवा. थोड्या थोड्या टप्प्यात मित्रांनो आपला कांदा हा मित्रांनो विकत राहा, सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. आणि त्यासोबतच सध्या महाराष्ट्रातील जे हवामान आहे हे हवामान सध्या बिघडलेलं आहे आणि त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची सध्या कांद्याची कापणी चालू आहे, कांदा उघड्यावर आहे, त्या शेतकऱ्यांनी आपला कांदा हा मित्रांनो व्यवस्थितरित्या झाकून ठेवा. आणि तुमच्याकडे जर कांदा साठवणुकीसाठी मित्रांनो जर योग्य जर तुमच्याजवळ साधनं नसतील तर तुम्ही मित्रांनो येणाऱ्या काही दिवसांचं हवामानाचं माहिती घेऊन तुमचा कांदा हा विकू शकता.
कारण मित्रांनो, आपल्याजवळ जर तो कांदा झाकायच्या योग्य साधन सामग्री जर नसेल तर मित्रांनो तो कांदा ठेवण्यात मित्रांनो अर्थ हा नाही आहे. त्या हिशोबाने मित्रांनो कांदा बाजारभावाच्या हिशोबाने, आवकेच्या हिशोबाने आणि येणाऱ्या काही मित्रांनो 2-4 दिवसात मित्रांनो हवामान बदलत आहे आणि या हवामान बदलाच्या संकेताच्या आधारे तुम्ही तुमच्या कांद्याची विक्री करा. मित्रांनो, मी तुम्हाला सुरुवातीला पण सांगितलं की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी नाशिक भागात मित्रांनो मला माहीत नाही आहे, पण मित्रांनो आमच्या भागात तरी शेतकऱ्यांनी 1 एप्रिल, 2 एप्रिल, 3 एप्रिल मित्रांनो या संपूर्ण हिशोबाने कांदा विक्रीचं नियोजन केलेलं आहे. व्यापाऱ्यांनी पण मित्रांनो या 2-4 दिवसाच्या हिशोबाने आपल्या कांद्याचं लोडिंग केलेलं आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पण केलेलं आहे. त्यामुळे या काळात आवक मित्रांनो कशी राहते याच्यावर कांदा बाजार भावाचं जे गणित आहे हे मित्रांनो डिपेंड राहणार आहे. म्हणूनच मित्रांनो उद्यापासून कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटणार आहे आणि कांद्याची आवक जर व्यवस्थित राहिली, कंट्रोलमध्ये राहिली तर याचा नक्कीच शेतकऱ्यांना चांगला फायदा होईल. कांदा बाजार भावात नाही काही तर मित्रांनो 100-200 रुपयांची आपल्याला वाढ पाहायला मिळणार. त्यासाठी मित्रांनो फक्त एकच गोष्ट करायची आहे, ते म्हणजे कांदा विक्रीची मित्रांनो घाई करायची नाही आहे. घाई करायची नाही म्हणजे मित्रांनो असं नाही की आपल्याला मे महिना आणि जून महिन्याची वाट पाहायचं आहे, असंही नाही. फक्त जे थोडं थोडं प्रमाणात मित्रांनो आपला कांदा विकत राहा. आणि बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे मित्रांनो आपल्याला कमेंट्स आले, जेव्हा मी माझा जो कांदा विक्रीचा व्हिडिओ पाठवला काल मित्रांनो टाकला, मी काय दराने कांद्याची विक्री केली. तर बघा मित्रांनो, मी माझा संपूर्ण कांदा हा विकलेला नाही आहे. 1 एकरमधलाच मित्रांनो 130-140 क्विंटलच कांदा विकला आहे. अजून मित्रांनो माझा बराचसा कांदा हा बाकी आहे आणि कांद्याची कापणी चालू आहे, त्याचाही व्हिडिओ मित्रांनो मी तुम्हाला उद्या टाकेल. आणि बघा बऱ्याचशा शेतकऱ्यांनी सांगितलं की तू खोटं बोलत आहेस, 1300 रुपये एवढा कमी दराने तू कांदा कसा काय देऊ शकतो. बघा, आमच्या भागातून कांदा हा लोडिंग करायला मित्रांनो जवळपास नाशिक जरी म्हटलं तर 2 ते 3 रुपयाचा खर्च येतो, इंदूर म्हटलं तर 4 रुपयाचा खर्च येतो. अशाप्रमाणे मित्रांनो खर्च येतो आणि त्या हिशोबानेच आपला कांदा आपल्याला जरी आपण 1300 रुपयांनी दिला असला तरी मार्केटच्या हिशोबाने आपल्याला 16-17 रुपयाचा बाजारभाव भेटला आहे. आणि मित्रांनो बघा, माझ्याकडेही मोठ्या प्रमाणात कांदा साठवणुकीची सोय ही नाही आहे मित्रांनो. जेवढी सोय आहे तेवढा मी कांदा ठेवणारच आहे आणि त्यामुळेच मित्रांनो मी कांद्याची विक्री ही केलेली आहे. आणि माझंही तुम्हाला हेच म्हणणं आहे की जेवढ्या प्रमाणात तुमच्याकडे मित्रांनो साधनं असतील तेवढाच कांदा ठेवा, साधनं नसतील तर कांद्याची विक्री करा, कारण सध्या हवामान बिघडलेलं आहे. बाकी मित्रांनो तुम्हाला काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.